मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
खामगाव शहरामध्ये साफसफाईचा बोजवारा उडालेला आहे. शहरातील अमडापूर नाका परिसरातील नाल्या घाण कचऱ्यांनी तुडुंब भरलेल्या असल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून आता या नाल्यांमधून विविध प्रजातीचे साप निघत असल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या परिसरातील नाल्या नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मागील अनेक महिन्यांपासून स्वच्छ केल्या नसल्यानं या परिसरातील नाल्यांमध्ये मोठमोठे साप आणि त्यांचे पिल्ले वास्तव्य करत असल्याचं दिसून आलं. काल सायंकाळी असाच प्रकार समोर आलाय. नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार करूनही साफसफाईकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप या भागातील नागरिक करत आहेत. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.